काल अध्यक्ष महोदय माझ्यानंतर देतील. आताच मुख्यमंत्री महोदयांनी नागपूरच्या घटनेबाबत निवेदन केलेलं आहे आणि अर्जुन खोतकर यांनी जालनामधली आताची ताजी घटना मलाही दाखवली, मुख्यमंत्री महोदयांनी दाखवलेली आहे. खरं म्हणजे गेल्या काही दिवसापासून या राज्यामध्ये औरंगजेबाचं उदात्तीकरण का सुरू आहे, कोणी सुरू केलं, कशासाठी सुरू केलं, याचा एक खऱ्या अर्थाने याच्या मुळाशी तर सरकार जाईलच, परंतु औरंगजेब हा चांगला प्रशासक होता, शिवाजी महाराजांसारखा अशी तुलना एकदा अबू आझमी यांनी केली होती आणि त्यावेळेस अबू आझमी यांना देखील त्यावेळेस देखील तशा प्रकारची समज दिली होती, पण पुन्हा त्यांनी काय राजकीय त्यांना फायदा मिळवायचा असेल म्हणून पुन्हा धर्मवीर संभाजी महाराजांचा अनन्वित छळ करून ज्या औरंगजेबाने हलाल करून त्यांचा छळ करून त्यांचा त्यांची हत्या केली हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यांचा इतिहास जर वाचला शंभूराजांचा आणि आता जो छावा सिनेमा पाहिला तर त्याचा खरी वस्तुस्थिती त्याच्यामध्ये काय ती दाखवण्यात आलेली आहे. जर शंभूराजे छत्रपती शिव संभाजी महाराज यांना चाळीस दिवस अनन्वित छळ केला, त्यांची जीभ छाटली, त्यांच्या अंगावरची सालटी काढली, त्याच्यावर गरम पा तेल ओतलं, गरम पाणी ओतलं, त्याच्यावर मीठ टाकलं, त्याची जीभ छाटली, त्याच्या डोळ्यामध्ये गरम शिगा टाकल्या, असा अनन्वित छळ केलेला औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं योग्य आहे का, हे माझा माझा सवाल आहे. आणि या औरंग्याचा हा अशा प्रकारचं उदात्तीकरण करणं म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या शंभूराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणं खऱ्या अर्थाने हा देशद्रोहच आहे. हा औरंग्या आला कशाला आपल्याकडे? आपल्या महाराष्ट्राचा घास घ्यायला आला, आपले मंदिरं उद्ध्वस्त केली, आया बहिणींचे अब्रू लुटली, त्यांनी काय काय केलं. शंभूराजे भेट सापडत नव्हते तेव्हा निष्पाप लोकांचे बळी घेतले, रक्ताचे पाट वाहिले, हा सगळा इतिहास आहे. हा सगळा इतिहास असताना औरंगजेब औरंगजेबाचं उदात्तीकरण करणं, समर्थन करणं, आम्ही कुठल्याही समाजाच्या विरुद्ध नाही आहे. एक दे, सच्चा देशभक्त मुसलमान पण या औरंग्याचं समर्थन करू शकणार नाही, करणार नाही. खरं म्हणजे अशा प्रकारचं त्याचं कौर्य होतं, अशा प्रकारचं त्याची क्रूरता होती आणि ज्या शंभूराजांना त्यांनी अनन्वित छळ करून मारलं.